MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा समन्वय अधिकारी माननीय श्री सोमनाथ लामगुंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली यशदीप लोकसंचलित साधन केंद्र फोंडशिरस चैतन्य लॉन्स शिंदेवाडी या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळाचा पन्नासावा वर्धापन दिन सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी तालुका कार्यक्रम व्यवस्थापक माननीय Shri Ranjit Shende sir, H D F C bank शाखा व्यवस्थापक माननीय सुभाष गुंजवडेकर, जय किसान कंपनीचे chief manager Chetan Deshmane, C M R C अध्यक्षा सौ उज्ज्वला वारे, उपाध्यक्ष छाया मोरे व सचिव तनुजा भोसले, एफ पी सीचे संचालक सुरेखा हुबे, राणी कुंभार, सुचित्रा शिंदे, रेश्मा गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर प्रताप वाघमोडे यांनी प्रास्ताविक केले. माननीय रणजित शेंडे सर यांनी बचत गट स्थापनेपासून ते सर्व योजनांची माहिती, महिला आर्थिक विकास महामंडळाचा उद्देश काय आहे याविषयी मार्गदर्शन केले. त्याच्यानंतर एच डी एफ सी बँकेचे सुभाष गुंजवडेकर यांनी बँक कर्जविषयी मार्गदर्शन केले. त्यानंतर जय किसान कंपनीचे चीफ मॅनेजर चेतन देशमाने यांनी वेगवेगळ्या रासायनिक खतांचा कसा वापर करायचा याविषयी सखोल मार्गदर्शन केले व पन्नासाव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष उज्ज्वला वारे, उपाध्यक्ष छाया मोरे, सचिव तनुजा भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर यांनी उपस्थित महिला यांचे मार्गदर्शन करून सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर जेवणाचा आस्वाद घेऊन परत स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये संगीत खुर्ची इत्यादी स्पर्धा घेतल्या. तसेच या कार्यक्रमासाठी सी एम आर सी लेखापाल राजेंद्र बनकर, ग्रामसंघ लेखापाल चंद्रकांत चव्हाण, कृषी व्यवस्थापक जयपाल ठोंबरे व C R P Bhagyalata Bhosale, Neelam Bhosale, Salma Mulani, Suvarna Budhawale, C T C Savita Deshmukh, पशुसखी ऐश्वर्या खुसपे व महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सांगता व आभार प्रताप वाघमोडे यांनी केले. यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.